राज्यातील अनेक नगरपरिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका मतदानाच्या अवघ्या एक दिवस आधी पुढे ढकलण्याच्या निर्णयावरून माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी राज्य निवडणूक आयोगावरती जोरदार टीका केली आहे. फेसबुक पोस्टद्वारे धंगेकर यांनी निवडणूक आयोगाची कार्यपद्धती, तांत्रिक चुका आणि प्रशासनिक जबाबदारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. धंगेकरांनी संताप व्यक्त करत विचारलं, निवडणूक आयोगाचं डोकं ठिकाण्यावर आहे का? मतदानाच्या आधीच्या दिवशी निवडणुका रद्द करणं म्हणजे सामान्य कार्यकर्त्यांच्या त्यागाची थट्टा आहे. राज्य निवडणूक आयोगानं काही ठिकाणांच्या स्थानिक स्वराज्य निवडणुका स्थगित केल्या असून यामागे पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडण्याचा मुद्दा हा समोर आला. यावरून धंगेकरांनी कडाडून सवाल उपस्थित केलाय. पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ही संविधानिक बाब आहे. अशी मूलभूत चूक आयोगाकडून कशी होऊ शकते? ही चूक समजल्यावर तातडीनं निवडणूक प्रक्रिया का थांबवली नाही? धंगेकरांनी या निर्णयाचा परिणाम थेट सामान्य उमेदवार आणि कार्यकर्त्यांवरती होत असल्याचा मुद्दा उपस्थित केलाय. कोणीतरी कार्यकर्ता आपली आयुष्यभराची जमापुंजी निवडणुकीमध्ये झोकून देतो, घरदार पणाला लावतो. शेवटच्या क्षणी निवडणूक रद्द म्हणजे त्यांच्या त्यागाशी केलेला हा अन्याय आहे. धंगेकरांनी राज्य निवडणूक आयोगाच्या खर्चावरती थेट प्रश्न उपस्थित करत सनसनाटी मागणी केली. निवडणूक नोटिफिकेशनपासून मतदानापर्यंत आयोगाचा प्रचंड खर्च होतो. ही चूक आयोगाची असल्यानं हा खर्च राज्य निवडणूक आयुक्तांच्या पगारामधून वसूल करावा. करदात्यांच्या पैशावर हा भुर्दंड का? दरवेळी कोर्ट झापतं, निवडणूक आयोग शिकत का नाही? धंगेकरांनी आयोगाच्या सातत्याने होत असलेल्या चुका या अधोरेखित केल्या आहेत. मतदार यादीमधील गोंधळ, आरक्षण प्रक्रियेमधील चुका, या प्रभाग रचनेमध्ये त्रुटी आहेत. यावर ते म्हणाले आहेत, कोर्टानं दरवेळी तुम्हाला झापावं लागते, स्वतःहून चांगलं काम कधी करणार? पुढे महापालिकेच्या प्रभाग रचनेवरती टीका केली आहे. धंगेकरांनी पुणे महानगरपालिका संदर्भामध्येही आयोगाच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. बरोबर पन्नास टक्के मर्यादा पाळल्याचं दिसते, पण प्रभागनिहाय पाहिल्यास ती पाळलीच नाही. अशा चुका लोकशाही प्रक्रियेमध्ये थट्टा करतात. मुख्य निवडणूक आयुक्तांनी राजीनामा द्यावा, धंगेकरांची मागणी. धंगेकरांच्या पोस्टचा शेवट अत्यंत तीक्ष्ण मागणीनं झाला. राज्य निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांनी तातडीनं जबाबदारी स्वीकारत राजीनामा द्यावा. निवडणूक प्रक्रियेचा सर्व खर्च त्यांच्या पगारामधून वसूल करण्यात यावा.